સાહિત <todic> <todic> त्या चर्चेला मला माहीत नाही तू त्यांचा अधिकार आहे कोणाला करायचं नाही करायचं तू त्यांच्या अंतर्गत घालतोय तर आम्हाला राज्याचा गाळा पुढे चाललं पाहिजे जे आज थांबलेले आहेत प्रशासन जी आर काढतोय आणि मग कार्यवाहू मुख्यमंत्री नाही पण उपमुख्यमंत्री तिकडे सांगतायत की हा जी आर आम्हाला रद्द करावा लागेल हे नेमकं काय चाललंय हे राज्यपत्र भाजपचा प्रश्न उद्याच्या निवडणुका बॅलेट पेपरची ते बॅलेट पेपरनीच घ्यावं तरी हे संभ्रम जे लोकांच्या मनामध्ये काही गावांमध्ये तर लोकांमध्ये आम्ही एफिडेव्हिट लिहून द्यायला तयार आहोत आम्ही मतदान केलं पण आमचं मतदान पोचलेलं आहे की नाही पोहोचलेलं हा आमच्या मनामध्ये संभ्रम आहे तर हे कुठेतरी दूर करायचं असेल तोच एक मार्गेच्या शिवसेनेतील काही मंत्र्यांना देण्याची शक्यता वर्तवली जाते भारतीय जनता पार्टी पहिली मंत्रिमंडळामध्ये नावं कोण ठरवणार आहे ह्याच्यावरती सुरुवात आहे हे शिवसेना सारखा पक्ष असू दे किंवा राष्ट्रवादी हे ठरवणार आहेत की दिल्लीवरती त्यांचे दुसरे बॉसेस ठरवणार आहेत हा संभ्रम आहे म्हणून कोणालाच माहित नाही आहे कोण काय होणार आहे कोण म्हणून एकमेकांना आता आमदार पण शुभेच्छा द्यायला घाबरतात कारण तुम्ही बघितलं असेल भरत शेठ बिचारे आमचे जे सहकारी मित्र होते त्यांचं काय झालं आता शिरसाट साहेब पण सांगतायत की नाही माझा नंबर तर याने, या नाही यासाठी लागणार आहे कोणालाच माहीत नाही थँक्यू